यड्राव येथील अंगणवाडी विद्यार्थ्यांनी घेतला आनंददायी सहलीचा अनुभव. यड्राव येथील अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांनी लक्झरी गाडीतून एक खास सहलीचा अनुभव घेतला. या सहलीचं आयोजन चिकूच्या बागेत करण्यात आलं होतं, जिथे विद्यार्थ्यांना खेळणी, फळभाज्यांची आवड निर्माण करण्यासाठी आणि चांगला आनंद मिळवण्यासाठी विविध उपक्रम आयोजित केले गेले होते. अंगणवाडी सेविकांनी सांगितलं की या सहलीचं मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता, सामाजिक कार्य, मनोरंजन आणि शारीरिक वाढ याला उत्तेजन देणं होतं.
चिकूच्या बागेत विद्यार्थ्यांनी झाडाला लोंबकळणे, झाडावर चढणे याचा मनमुराद आनंद घेतला. त्यांच्यासाठी झोपाळा खेळ आणि मुक्तपणे विहार यासारख्या मनोरंजनात्मक खेळांचा आनंद देखील घेण्यात आला. विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक विकासाच्या दृष्टीने हा अनुभव उपयुक्त ठरला. अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी अशी सहल त्यांच्या जीवनात नवीन उत्साह निर्माण करणारी ठरली. त्यांना नैतिक मूल्य शिकवताना विविध खेळ, कार्य आणि आनंददायी अनुभव घेतले. यामुळे त्यांचे एकत्रितपणे सहकार्य आणि शारीरिक विकास वाढला. अंगणवाडी सेविकांनी सांगितलं की अशा सहलींच्या आयोजनामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या सर्वांगीण विकासास मदत मिळते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.